तर अवघ्या चोवीस तासात बदल झालेला आहे. Bharat चोवीस तासच्या बातमीनंतर दखलही जलद घेण्यात आली आणि कामही सुरू करण्यात आलं. समस्या मांडली, आवाज पोहोचवला आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या एच पूर्व विभागानं तत्पर पाऊल उचलत अवघ्या चोवीस तासात कामाला सुरुवात केली आहे. खार पूर्वच्या जवाहर नगरमध्ये पाईपलाईन रोडवर सुरू असलेल्या खोदकामामुळे स्थानिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत होतं. रस्त्यावर खड्डे, त्यात साचलेलं पाणी, वाहतुकीची कोंडी आणि पाईपलाईन मधून मोठ्या प्रमाणात होणारी पाण्याची गळती यामुळे परिसरातील नागरिक हैराण झाले होते. नागरिकांनी संबंधित विभागाशी संपर्क साधून माहिती दिली, पण समस्या मोठी असल्यानं ती सोडवण्यासाठी वेळ जात होता. मग Bharat चोवीस तासने हा आवाज उचलून धरला आणि याचा सकारात्मक परिणाम लगेचच दिसला. बातमी प्रसिद्ध होताच बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या एच पूर्व विभागानं तातडीनं दखल घेतली आणि अवघ्या चोवीस तासात प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली आहे. अधिकारी आणि कामगारांनी तत्परतेनं घटनास्थळी पोहोचत पाईपलाईन दुरुस्ती आणि रस्ता कामाला गती दिली आहे. या जलद कारवाईमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त करत महानगरपालिका प्रशासन आणि Bharat चोवीस तास टीमचे विशेष आभार मानले.